तुम्ही मुळशी पॅटर्न सिनेमा पाहिला असेल. या सिनेमात एक सीन आहे ज्यात एका गुंडाच्या मागे टोळी लागलेली असते. तो गुंड शहरातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये धावतो. अखेर मंडई भागामध्ये एक अल्पवयीन मुलगा त्याची गोळ्या झाडून हत्या करतो. हा सिनेमातला जरी सीन असला तरी हे एकेकाळचं पुण्यातलं वास्तव होतं. सांस्कृतिक शहर म्हणून ओळख असणाऱ्या पुण्याला गँगवॉरचा शाप देखील आहे. या गँगवॉरच्या मागे आहे पुण्यातले वाढते जमिनीचे भाव आणि आपल्या एरियात वर्चस्व गाजवण्याची ईर्ष्या. या वर्षाच्या सुरुवातीलाच शरद मोहोळची त्याच्या राहत्या घराजवळ गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. त्यानंतर कालच vanraj andekar यांची त्यांच्या घराजवळ गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली आहे. गेल्या 2 ते 3 दशकांपासून पुण्यातलं गँगवॉर संपायचं नाव घेत नाहीये. या पुण्याच्या गँगवॉरचा मोठा रक्तरंजित इतिहास आहे. हा इतिहास नेमका काय आहे आणि पुण्यातलं गँगवॉर नेमकं का सुरू झालं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. नमस्कार, मी राहुल, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. घराजवळ मित्रांसोबत बेसावध थांबलेल्या वनराज आंदेकरांची अवघ्या 30 सेकंदांमध्ये हत्या करण्यात आली आहे. दुचाकीवरून आलेल्या टोळक्यांनी आंदेकरांवर गोळीबार केला. इतकंच नाही तर टोळक्यांनी त्यांच्यावर तलवारीने वार देखील केले. या हल्ल्यात vanraj andekar यांचा मृत्यू झाला. पोलीस तपासातून आंदेकरांच्या बहिणीनेच त्यांचा काटा काढल्याचं आता समोर आलंय. प्रॉपर्टी आणि जुन्या रागामधनं हा खून केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. असं असलं तरी वेगवेगळ्या अँगलने पोलीस या सगळ्या प्रकरणाचा तपास करतायत. टोळक्याने येऊन कोयत्याने वार करण्याची पुण्यातली ही काही पहिलीच घटना नाहीये. या वर्षाच्या सुरुवातीला गुंड शरद मोहोळची त्याच्या राहत्या घराजवळ गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या हत्येनंतर देखील पुण्याच्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. पुण्यातल्या कोयता गँगच्या बातम्या या नेहमी येत असतात. हे सगळं सुरू असताना आता आंदेकरांची हत्या करण्यात आली. पुण्याला गँगवॉरचा मोठा इतिहास आहे. पुण्यात खऱ्या अर्थाने गँगवॉरची सुरुवात झाली ती 80च्या दशकांमध्ये. यावेळी खंडणी वसूल करणं, मटके चालवणं आणि आपल्या भागात वर्चस्व गाजवणं असं सगळं त्याचं स्वरूप होतं. पुणे जसं जसं वाढायला लागलं त्यानंतर पुण्यातल्या अनेक भागांमध्ये गँग उदयास येऊ लागल्या. पुण्यात 90च्या दशकात आणि त्याच्या पुढच्या काळात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक वाढली. IT क्षेत्र मोठ्या प्रमाणावर वाढलं. अशा IT पार्कसाठी मोठ्या प्रमाणावर जमिनींची गरज आणि या जमिनी मिळवण्यासाठी एजंट लोकांची गरज भासू लागली. या सगळ्यातनं पुण्यात गँगचा जन्म झाला. पुढे या IT पार्कवर देखील आपलं वर्चस्व प्रस्थापित करता येऊ शकतं हे लक्षात आल्यानंतर IT पार्कच्या अनेक व्यवहारांमध्ये या गँगनी हस्तक्षेप करायला सुरुवात केली. तळोजा कारागृहातनं सुटका झाल्यानंतर मुंबई पुणे हायवेवर गजा मारणेंनी काढलेली रॅली तुम्हाला आठवत असेल. या रॅलीत शेकडो तरुण पोरं सहभागी झाली होती. या गजा मारणेचं देखील एकेकाळी पुण्यात वर्चस्व होतं. गजानन मारणे उर्फ गजा मारणे आणि घायावाळ टोळीचा निलेश घायावाळ हे खरं तर दोघं जवळचे मित्र होते. या दोघांना आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करायचं होतं. यातूनच या दोघांमध्ये संघर्ष उभा राहिला. एकमेकांच्या टोळीतले लोक हेरून त्यांचं खून करणं अशी प्रकरणं पुण्यात सुरू झाली. या गुंडांची खून करण्याची पद्धतही वेगळी होती. रिव्हॉल्वर न वापरता या गुंडांनी कोयता वापरण्यास सुरुवात केली.
पुण्यातल्या चौका चौकांमध्ये अशा निर्घृण हत्या दररोज व्हायच्या. साधारण 2010 साली झालेल्या कुडले खून प्रकरणात 26 जणांची निर्दोष सुटका करण्यात आली होती. हे सगळं घायावाळ टोळीतलं असल्याचं सांगण्यात येत होतं. पुण्यातल्या दत्तवाडी भागापासून ते पर्वतीपर्यंत तेव्हा गोळीबार झाला होता. असं सगळं असलं तरी पुराव्यांअभावी या आरोपींची सुटका झाली होती. असाच एक प्रकार 2014मध्ये देखील घडला होता. अमोल बधे याचा गोळीबारात खून करण्यात आला होता. या खुनामागे मारणे गँग असल्याचं म्हटलं होतं. 2006मध्ये मारणे गँगच्या सुधीर रसाळची बाबा बोडगे गँगच्या संदीप मोहोळने हत्या केली होती. या हत्येनंतर पुण्यात टोळीयुद्ध रंगलं होतं. बोडकेच्या हत्येनंतर मारणे गँगने संदीप मोहोळची हत्या केली होती आणि या हत्येचा बदला घेण्यासाठी शरद मोहोळने किरण मारणे याची हत्या केली. या गुन्ह्यात शरद मोहोळला अटक देखील झाली होती. जामिनावर बाहेर असताना या वर्षाच्या सुरुवातीलाच शरद मोहोळची देखील काही तरुणांकडनं आता हत्या करण्यात आली आहे. या गँग वॉरमुळे पुणे हादरलेलं असताना मधल्या काळात पोलिसांनी या गँगवर वचक बसवायला सुरुवात केली होती. या गँगमधील अनेक म्होरक्यांना पोलिसांनी अटक केली होती. असं असलं तरी आता पुन्हा नव्या टोळ्या पुण्यात सक्रिय झाल्यात. अल्पवयीन मुलं या टोळक्यांमध्ये सहभागी होत आहेत. आपल्या भागांमध्ये वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी कोयत्याने गाड्या फोडण्याचे प्रकारही पुण्यात सर्वत्र सुरू आहेत. या सगळ्या गुन्हेगारीचे रील्स देखील तरुणांकडनं बनवले जात आहेत. त्यामुळे आरोपी जरी अटक झाले तरी त्यांच्या विरोधात चार्जशीट पोलिसांनी योग्य पद्धतीनं दाखल करण्याची गरज अनेकांनी बोलून दाखवली आहे. त्यामुळे येत्या काळात पोलीस या गँग्सचा कसा बंदोबस्त करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्यातल्या या गँग्सबद्दल तुमचं काय मत आहे? पोलिसांचा वचक कमी पडतोय का? हे तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं? हे सगळं आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.